लखनौच्या दुबग्गा भागात व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्याच्या दबावाखाली एका सराफा व्यापाऱ्याची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणाचा खुलासा करताना पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलींसह पाच आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवले. रूपनारायण सोनी हा सराफा व्यापारी होता. रूपनारायण यांचे दुबग्गा परिसरात सोने चांदीचे दुकान होतं, जिथं रूपनारायण दागिने विकायचे आणि दागिने गहाण ठेवून लोकांना पैसे द्यायचे. दुकानापासून काही अंतरावर राहणाऱ्या महिलेनं पैशाची गरज असल्यानं तिचे दागिने गहाण ठेवले होते. त्या बदल्यात पासष्ट हजार रुपये रोख तिनं घेतले, ज्यावर बारा टक्के व्याज द्यावं लागणार होतं. महिलेनं एक महिन्याचे व्याज दिले. यानंतर पैशांअभावी ती व्याज देऊ शकली नाही. दोन महिने उलटल्यानंतर रूपनारायण या महिलेच्या घरी जाऊन गैरवर्तन करू लागला. तिच्या अल्पवयीन मुलींना अपशब्द वापरू लागला. त्यानं अल्पवयीन बहिणींवर व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. अल्पवयीन मुलीनं विरोध केला तेव्हा तिच्यावर व्याजाच्या पैशांचा दबाव टाकून उलटा बोलायचा. रूपनारायणला कंटाळून दोन्ही बहिणींनी आपल्या चुलत भावांना सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर चुलत भाऊ, बहीण व मित्र अशा पाच जणांनी मिळून रूपनारायणच्या हत्येची योजना आखली. योजनेनुसार दोन्ही बहिणींनी रूपनारायणसोबत संबंध ठेवण्यास सहमती दर्शवली. आता घरी कोणीच नाही आहे, ये आम्ही शारीरिक संबंधासाठी तयार आहोत असं मेसेज करून त्याला फोन करून घरी बोलावून घेतले. रूपनारायण दुकान बंद करून घरी पोहोचला, जिथं आधीपासून उपस्थित असलेल्या भावांसह इतर आरोपींनी सराफा व्यापाऱ्याला मारहाण केली. यानंतर त्यांचा मृतदेह I I am road घैला पुलाकडे नेण्यात आला, जिथं त्याचा मृतदेह खाली फेकण्यात आला. सर्व आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. अशाच बातम्यांसाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.